नमस्कार, RANI'S Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचा खूप खूप स्वागत आहे. आज मी या ठिकाणी बनवणार आहे भोगी स्पेशल भाजी, जी आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये संक्रांतीचा पहिला दिवस म्हणजे तो असतो भोगी. भोगीच्या दिवशी या ठिकाणी सर्व मिक्स भाज्यांची एक भाजी बनवली जाते. हिवाळ्यामध्ये जेही काही नवीन नवीन भाज्या येतात, म्हणजे जे काही ताज्या पालव्या असतात ते सर्व पालवे मिळून या ठिकाणी ही भाजी बनवतात. त्याच्यासाठीच त्याचं नाव पडलेलं आहे भोगी. तर या ठिकाणी जितके भाज्या मला भेटलेल्या आहेत तितक्या भाज्या मी या ठिकाणी घेतलेल्या आहे. त्याच्यामध्ये हा 2 वांगे, आवरा आणि हे भज्जीच्या शेंगा म्हणतात, लाल शिमला मिरची, गाजर, हिरवे वाटाणे, टोमॅटो, बटाटे आणि हे ऊसाचे 4-5 फोडी आणि या ठिकाणी मेथी घेतलेली आहे एक जोडी आणि 3-4 बोरं घेतलेले आहेत. ॲपल बोर जे असतात थोडेसे गोड, ते ॲपल बोर घेतलेले आहेत आणि 2 कांदे घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे आंबाडी, चुक्का वगैरे हे सर्व भाज्या भेटत असेल रानातल्या, तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन भरपूर भाज्या याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. पण माझ्याकडे जितके भेटले मी तितके भाज्या आपल्याला याच्यामध्ये मिक्स केलेले आहे. आता यानंतर हे भाज्या सर्व स्वच्छ धुवून मी बारीक कापून घेतलेला होता. आता यानंतर गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 2 माप तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे मोहरे घालून कढीपत्ता घालून हा बारीक कापलेला कांदा घातलेला आहे. आता एक कांदा छान आपल्याला सोनेरी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ह्या भोगीमध्ये काय असतं माहिती आहे का, जितक्याही नवीन भाज्या येतात, नवीन पालवी भाज्या येतात, ते सर्व भाज्या मिक्स करून घालतात. जितके तुम्हाला भाज्या भेटतील तितक्या भाज्या मिक्स करून ही भाजी बनवायची आहे. यानंतर याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या मधोमध कापून घातलेला आहे, त्यालासुद्धा 1 मिनिटापर्यंत भाजून घेतलेला आहे. आणि यानंतर याच्यामध्ये घातलेला आहे टोमॅटो, 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. थोडंसं टोमॅटो भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आता हे जितकेही आपण भाज्या ठेवलो होतो ते संपूर्ण भाज्या याच्यामध्ये घालायच्या आहेत. संपूर्ण भाज्या एकत्र मिक्स करून सुद्धा घालू शकता आपण, किंवा अशी एक एक सुद्धा भाजी आपल्याला सर्व एकत्र घालायचं आहे. हे भाजी ना खायला खूप छान लागते, बनवायला तर खूपच सोपी आहे. हो का, हे आहेत बोरं. हे ॲपल बोर जे असतात ना ते बोर आहेत. तुम्ही कुठलेही बोर घेऊ शकता, गावरान बोरं, शेतामध्ये जे झाडाला लागतात छोटे छोटे आंबट बोरं ते सुद्धा घालू शकतात. पण भाजी आंबट होऊ नये म्हणून मी या ठिकाणी हे ॲपल बोर घातलेले आहेत. आता हे संपूर्ण भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. मेथी आत्ताच घातली नाही, हे संपूर्ण मिक्स झाल्यानंतर मी नंतर मेथी घालणार आहे. आता हे आपल्याला संपूर्ण जो तेल असतो कांद्याचा ते संपूर्ण तेल ह्या भाजीला लागेल असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनिटापर्यंत ही भाजी छान वाफवून घ्यायचं. यानंतर आता याच्यामध्ये घालायची आहे मेथी. एक जुडी मेथी घातलेली आहे. मेथी बारीक तोडून धुवून त्याला स्वच्छ बारीक कापून घेतलेला आहे आणि ते सुद्धा त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं.
संपूर्ण भाज्या मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद आणि 1 चमच लाल तिखट आणि यानंतर 1 चमच गोडा मसाला घातलेला आहे. मसाला तुम्ही कुठलाही घालू शकतो, गरम मसाला किंवा भाजीचा कुठलाही मसाला या ठिकाणी 1 चमच घालायचा आहे. आणि यानंतर ह्याच्यामध्ये घालायचे आहे तीळ. भोगीच्या भाजीला तीळ हे कंपल्सरी आहे, कारण हे भोगीचं जे असतं ते तीळ म्हणजे तीळ खातात ना संक्रांतीला, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपल्याला तीळ घालायचंच असतं. 1 किंवा 2 चमच तुम्ही याच्यामध्ये तीळ घालायचा आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचा. आता जर तुम्हाला याच्यामध्ये पाणी घालायचं नसेल तर याला मध्यम गॅसवरती तुम्ही 5 ते 10 ते 15 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. 5 मिनिटात होत नाही भाजी, 10 ते 15 मिनटं आपल्याला मध्यम गॅसवरती वाफवून घ्यायचं आहे, जर तुम्हाला याच्यामध्ये पाणी घालायचं नसेल तर. आता याच्यामध्ये मी पाणी घालणार आहे थोडासा, म्हणून याच्यामध्ये 1 चम्मच शेंगदाणे आणि 1 चम्मच तीळ ह्या दोन्हीला मी हलकंसं भाजून वाटून घेतलेलं आहे. मध्ये थोडंसं पाणी घालून याला घट्टसर असं वाटून घेतलेलं आहे. हे कूट आपल्या आवडीनुसार घालू शकता किंवा ऑप्शनली आहे, नाही घातलं तरी चालेल, पण मी थोडंसं याच्यामध्ये पाणी घालणार आहे म्हणून मी हे कूट घातलेलं आहे. पाणी घातल्यावर कसं थोडंसं कूट लागतंच, म्हणजे भाजी कसं मिळून येते. हे पहा, कूट घातल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घालून थोडंसं त्याला धुवून घातलेलं आहे आणि नंतर आणखीन 1 वाटी म्हणजे टोटल 2 वाटी पाणी घातलेलं आहे मी. पाणी घालून मिक्स करून याला परत मी 5 मिनटं मध्यम गॅसवरती वाफवून घेणार आहे. 5 मिनिट झालेले आहेत, भाजी छान शिजलेली आहे. भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर बघू शकता या ठिकाणी आपली ही भोगीची मिक्स भाजी तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते. तुम्ही ह्या भाजीसोबत बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर किंवा चपातीसुद्धा खाऊ शकता, पण आवर्जून भोगीच्या दिवशी बाजरीची भाकर आणि हे मिक्स भाज्यांची भाजी खाल्ली जाते. तर बघू शकता या ठिकाणी आपली ही भाजी तयार आहे. जर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच राणीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे आणि तुम्हीसुद्धा अशी छान छान भोगीनिमित्त ही भाजी नक्की एकदा बनवून बघा.